अरे यार, हे बाबा हे झाडं घेऊन कुठे चाललेत? हे झाडं घेऊन कुठे चाललात बाबा तुम्ही?
अरे बाबा, हे ना आता ऊन पडतंय ना बाबा.
हा.
तर हे ऊन, या झाडाला ऊन मिळायला पाहिजे. उन्हाशिवाय त्याची ताकद वाढत नाही आणि ते पुढे मोठं होत नाही. तर बघा, एवढी झाडे आहेत. या झाडांना मी तिकडे नेतो, परत संध्याकाळ झाली की इकडे आणतो. तर हे आणतो तोपर्यंत हे झाडांचा तू फोटो काढ, व्हिडिओ काढ त्याचा.
आज काय टी शर्ट बिशर्ट घालून दही हंडी फोडायला चालले का काय बाबा तुम्ही?
<laughs> काय मजाक करतो बाबा. अरे, माझ्या वयाचे माणसं दही हंडी फोडायला लागले तर मग तुमच्यासारखे तरुण कुठे जाणार? तर बाबा, मी जर दहीहंडी फोडायला लागलो, म्हातारा माणूस, तर तुमच्यासारखे तरुणांनी काय करायचं? हे तुमचं काम आहे. दहीहंडी फोडणं किंवा दहीहंडी माणसाच्या माणसावर चढणं आणि एक टार्गेट असतं तुमचा. तुमचं टार्गेट काय असतो? मटक्याला फोडायचं. तसं माझं टार्गेट काय आहे? जास्तीत जास्त, जास्तीत जास्त झाडे लावायची, ती अनेक लोकांपर्यंत पोहोचायची. कारण हे एवढे रोप आहे, हे मी बियापासून, बीजेपासून, कोयापासून बनवलेले आहे, बरोबर? तर हे आपल्याला पोचवायचे. अनेक ठिकाणी माझी झाडं जातात. आणि विशेष म्हणजे हे झाडं सगळीकडे गेली म्हणजे लोकांनी, आणि बघा, तुम्ही नुसतं दहीहंडी करत बसायला नाही पाहिजे, कारण झाडे लावायला सुद्धा पाहिजे. कारण झाडं लावणं आणि ते झाडं मोठी झाल्यावर झाडावर चढायची कला, फळे खायची कला, ती पण कलाच असते बरं. झाडावर चढताच येणार नाही तुम्हाला, तर फळे कशी खाणार? म्हणून झाडं लावायला पाहिजे. ते मोठी झाले की तोपर्यंत तुम्ही पण मोठे होता आणि झाडं लावायला लागले लोक तर ती एक गोडी निर्माण होईल. तर मित्रांनो, मी दहीहंडीच्या किंवा श्रीकृष्ण जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. बाबा हो, सांभाळून कुठेही जाणार, दहीहंडीच्या निमित्ताने तुम्ही जाणार आणि हातपाय तोडून बसणार, त्यापेक्षा तुमचं नियोजन पाहिजे, रिहर्सल पाहिजे, प्रॅक्टिस पाहिजे. चढायला गेला, चढला, पण खालची जर तुमची जे सर्कल असतं, जे माळा असतो, तो जर सरकला किंवा ते जर त्यांचं नियोजन जर बिघडलं तर वरचा पोरगा डायरेक्ट जमिनीवर येतो, बरोबर. आणि विशेष म्हणजे अनेक ऍक्सिडेंट होतात, म्हणून त्यापासून वाचा आणि हातपाय तोडून जाण्यापेक्षा सही सलामत घरी जा, हीच माझी सदिच्छा सगळ्यांना. आणि लोकांनी झाडं पण लावायला पाहिजे, वृक्ष लागवड व्हायला पाहिजे. पुढे या पावसाळ्यात फक्त 2 महिने राहिले, तर मित्रांनो अशी झाडं अनेक ठिकाणी पोहोचवा, अनेक ठिकाणी लावा. धन्यवाद.